भारतीय स्वातंत्र्याची एकोणऐंशी वर्ष पूर्ण होत असताना अजूनही खरंच भारत आणि भारतीय स्वतंत्र झालेत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे चांदवड तालुक्यातील बोराळे गावची ही जनता गेल्या तीन वर्षापासून भयमुक्त आणि गुलामगिरीत वावरत असून या ठिकाणचे सरपंच इंग्रजांपेक्षाही जास्त जुलमी अत्याचार या गावकऱ्यांवर करतायत. नेमकं घडलंय काय, बघा संपूर्ण वृत्त. चांदवड तालुक्यातील बोराळे हे साधारण दीड हजार लोकसंख्येचं गाव. गाव तसं छोटं, पण सरपंचाची कीर्ती मात्र मोठी. या बोराळे गावामध्ये असलेल्या गायरान जमिनी, या जमिनीचं अतिक्रमण काढण्याचं काम सरपंचाकडून जोरदार सुरू. पण मात्र शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याच्या उभ्या पिकावर जेसीबी फिरवत अतिक्रमणाच्या नावाखाली शेतातील संपूर्ण पीकच नेस्तनाबूत करून टाकलं. सन दोन हजार एकवीस साली अप्पर विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून गावातील संपूर्ण अतिक्रमण काढण्याचे आदेश ग्रामपंचायतीला प्राप्त झाले. त्यानंतर ग्रामपंचायतीनं रीतसर मोजणी करत गायरान जमिनीच्या हद्द खुणा कायम करून घेतल्या. मात्र या गायरान जमिनीमध्ये शेतकऱ्यांचं अतिक्रमण होतं. तसंच ज्या शेतकऱ्यांचं अतिक्रमण आहे त्या शेतकऱ्यांनी आम्ही स्वतःहून अतिक्रमण काढून देऊ, आमचं पीक निघू द्या अशी केविलवाणी विनवणी देखील केली. पण सरपंचानं त्यांना कुठल्याही प्रकारची दाद न देत उभ्या पिकावर जेसीबी फिरवला. या ठिकाणी आलेला पोलीस बंदोबस्त तसंच अधिकारी असतील यांना शेतकऱ्यांबद्दल मायेचा पाझर फुटला. पण सरपंचानं कुठलीही दया न दाखवता शेतकरी प्रवीण दत्तात्रय आहेर, सरला बाजीराव आहेर, सरला नंदकिशोर आहेर, दिलीप दत्तात्रय आहेर यांच्या टोमॅटो, झेंडू, कोबी तसंच डाळिंब या पिकावर जेसीबी फिरवत सर्व पीकच नेस्तनाबूत करून टाकलं. बघूया या शेतकऱ्यांची आर्तहाक.
नुकसान केलंय त्यांनी. अशा प्रकारे नुकसान करणार यांना कायदा कोणी दिलेला आहे? कायद्यात नमूद असतं तर यांनी अतिक्रमण केलं पाहिजे होतं. आमचं तर एवढं नुकसान केलं त्यांनी. सरपंचांनी फक्त त्याची दादागिरी चालवली, बाकी दुसरं काही चालवलं नाही. कायदा हा त्यांनी हातात घेतलेला आहे.
उभं पीक काढायचं काही गरज नाही ना.
हं? पीक काढायची काहीच गरज नव्हती त्यांनी आमचं एवढं नुकसान. आमच्या डाळिंबाचे बाग, आमचे टमाटे आज घास तोंडी घास आलेलं त्यांनी नुकसान केलेलं आहे एवढं.
उभ्या पिकाचं का काढण्यात येतच नाही कधी, असं सरकारचा नियम आहे.
हं? आज आमचं दहा ते पंधरा लाखाचं नुकसान त्यांनी केलेलं आहे. आमची भरपाई देऊन याचं पद सरपंच करावा.
याचं पद काढण्यात यावं.
हा, अजिबात याला असा असा सरपंच कुठं नसलेला आहे.
साहेब, एवढा टोमॅटो पीक उभं करण्यासाठी ना लाखो रुपयाचा खर्च आहे, लाखो रुपयाचा खर्च.
हं. आज आम्हाला माहिती आहे, आम्ही कुठून काढतो,
तुम्हाला आज माहिती आहे मजूर काय, पेस्टिसाइड काय आहे,
हा, मजूर काय आहे, एवढा खर्च झाला आहे.
आम्ही कोणत्या प्रकारे शेती उभी करतोय.
हा एवढं सगळ्यांना पुरवायचंय.
चार पाच लाख रुपये खर्च झालेला आहे माझा साहेब.
आम्हाला
शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन घेऊन बँका त्यांना कर्ज देईना आता. ते सुद्धा म्हणजे तुमच्या कर्ज देऊन तुम्हाला आम्ही तुमच्याकडून घेऊ कसं?
हा,
व्याजी पैसा वापरून हे उभं
व्याजी
हे सगळं राजकीय
केलं.
पैसा वापरेल साहेब.
कारणातून झालेलं आहे.
हे सगळं व्याजी पैसा वापरून हे उभं केलं.
आम्ही व्याजाचा पैसा आणतोय.
तुमचे पोरं शिकायचे दो.
आमचे पोरं शाळा शिकात्या.
हे आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आहे आता.
आत्महत्या करायची वेळ आली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा याच्यासाठी.
हे आमचे आमदार राहुल साहेब, आमचे आमचे जे आमदार आहे राहुल आहेर साहेब, यांनी स्वतः येऊन पाहणी करावी का
नाही, आम्ही मंत्रालयात येऊन आत्महत्या करणार आहे.
हा
त्यांच्या या तालुक्यात काय चाललेलं आहे.
हा,
आणि चांदवड तालुक्याचं नाव इतकं बदनाम आहे, त्याच्यात ते बोरा ते बोराळे गावाचं नाव इतकं बदनाम आहे, आणि त्याच्यात हे असं चालू आहे अजून.
हा
याच्यात
ते
त्यातली त्यात आमचा सरपंच
सुधार
हाय आमच्याही काळजी करत्या.
गैरउपयोग करतोय, पदाचा उपयोग करतोय, तो गैरउपयोग करून घेतोय दांडकशाही करून.
आमच्या बोराळे रस आमच्या बोराळे गावचा रस्ता जो आहे तो गेल्या पंधरा वर्षापासून पहिल्यांदा झालाय.
दांडकशाही करून
पहिल्यांदा झाले झाले साहेब, तुम्हीच आले आता गाडीने त्या रस्त्याने. किमान किमान दोन महिने झाले फक्त रस्त्याने इतके खड्डे आहे आता.
त्यांनी असं करायला नको होतं, जे त्यांच्या कायद्यात होतं ते त्यांनी
हे इकडं तुम्ही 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 जे
कायद्यात
करायला पाहिजे होतं.
इकडं कायदा चालवताय तर तुम्ही थोडा गावावर खर्च करा ना.
हा, बेकायदेशीर कायदा करायचं नव्हतं.
तुम्ही मुलांसाठी काहीतरी वेगवेगळ्या तुम्ही या ना, गावासाठी काहीतरी घरोघरी स्ट्रीट लॅम्प
आणि हे दांडकशाहीने
ही
द्या.
केलेलं आहे सगळं.
खाजगी जमीन आहे इकडं.
हे सगळं आमचं नुकसान दांडकशाही पद्धतीने केलेलं आहे त्यांनी.
खाजगी जमीन अतिक्रमण दाखवलं, खाजगी जमिनीतच अतिक्रमण दाखवलं त्यांनी.
आणि त्यांनी आमची जमीन दाखवून द्यावा ना, त्यांनी आमची जमीन पण दाखवलेली नाही ना.
त्यांनी आमची जमीन काढून द्यावा, आदेश आहे तसा.
त्यांनी आमच्या आमच्या आमची जमीन मोजून द्यावा. गायरानीची जमीन आम्ही द्यायला ना कबूल नाहीये.
हा, आम्ही नाकाबूल नाही, आम्ही आजही त्यांची काढून
आम्ही आमचं
हा,
देऊ.
पीक काढून स्वतःच्या हाताने सरकारच्या स्वाधीन करणार आहे.
त्यांनी आमचं
ती ही तुमची जमीन आहे.
हा त्यांनी आमचं आज झालेलं नुकसान सुद्धा
आमचं आमचं क्षेत्र काढून
फक्त हे तुम्ही
भरून
द्यावा त्यांनी.
आमच्याकडून चुकून लागलेलं पीक आहे, हे एवढं काढून घेण्यापुरतं थोडी अवधी द्यायला पाहिजे आम्हाला.
मुदत दिली पाहिजे त्यांनी, नोटीस दिली नाही, काहीच नाही दिलं त्यांनी
आम्हाला. त्यांनी मुदत द्यायला कसल्याही प्रकारे त्यांनी आम्हाला काही न सांगता सगळं
आम्हाला ना
आम्हाला.
केलेलं आहे.
नोटीस ना काही, वडनेर पोलीस स्टेशनवरून आम्हाला काहीच आले नाही, एक कागद नाही आला.
आम्ही डाळिंबाचं डाळिंब लावले साहेब,
आम्ही डाळिंबाचा बाग लावलेला आहे, झेंडू लावले, टोमॅटो लावले. आज आमचं दहा ते बारा लाखाचं नुकसान केलंय
कोबी लावलेली, सगळं नुकसान
तुम्हाला
त्यांनी.
घेऊन होऊन गेलं आमचं.
माहिती आहे टोमॅटोचं झाड आहे, ग्राफ्टिंग झाड दहा रुपये हुंडी आहे.
ते
एका एकराला लागा पाच ते सहा हजार काड्या. करा हिशोब तुम्ही किती खर्च आहे.
खर्च आहे आमचं दहा ते बारा लाखाचं नुकसान केलंय त्यांनी आणि हे
नुकसान झालं ते भरून द्यावं ते
हे सगळं हे सगळं आमचं सावकारीचं म्हणजे आम्हाला बँकाचं कर्ज
बेकायदेशीर झालेलं आहे.
शासनानं, भरून द्यावं ते आमचं वालं.
नाही, आम्ही सावकाराकडून कर्ज घेऊन करेल.
हे आमचं बेकायदेशीर झालेलं आहे सगळं. हे सगळं राजकीय कारणातून झालेली गोष्ट आहे.
सगळं सर्व बेकायदेशीर होईल.
ओके.
त्यांनी.
काय नेमकं कशामुळे नुकसान झालंय तुमचं, काय वाटतं तुम्हाला?
आमचं नुकसान मागच्या वर्षी थोडीशी भानगड झाली होती. माझ्या पुतण्याला खूप मारहाण केली देवळा पुढं. त्यांनी सेंट्रल जेलला नेलं. ते सेंट्रल जेलला गेले, त्याचा काटा आत्ता काढला. आत्ता आमची मुलं शिकताय. आमची वाली एवढी दोन तीन लाखाची अं, हे केली, नुकसान केली त्यांनी. टमाटे उभे केले, आम्ही डाळिंब लावले, डाळिंबाचे नुकसान केली. चाळीस रुपये हुंडीची डाळिंब आणले. एवढी आज फक्त थोडा हे करायचं तर एवढी टमाट्याची एवढी नुकसान का केली त्यांनी? आम्ही समजून घ्यायला तयार होतो. आम्ही जे क्षेत्र आहे ते काढून द्यायला तयार होतो. त्यांनी आमच्या मालकी हक्काच्या जमिनीतून अं, कायदेशीर अं, हे काढलं. हं? असं चुकी माल तोडायची परवानगी का अशी?
माल तोडायची कोणाला का परवानगी आहे का अशी?
हं? शासनाने परवानगी दिली का?
एवढं नुकसान करायची परवानगी आहे का दिली का?
शासन सरकार शास- शासन का सुशक्ती ते कुठं अडलेले काम पूर्ण करू राहिले का? असं न्याय देऊ हे करू राहिलं का? चुकीचं वागू राहिलं का?
एवढा खर्च केला.
हं?
आमचा हा खर्च भरून द्यायला द्यावा.
खादीला किती भाव, पावडरीला किती भाव, काय करायचे,
हं?
हा राजकीय हेतूतून केलेला गुन्हा आहे आमच्यावर.
कुठून आणायचे? हं?
हं? आमच्यावर असा
गुन्हा काढला आमच्यावर.
हा, आमच्यावर गुन्हा काढला.
गुन्हा का बरं केला?
आमचं काही नसताना
हं?
आम्ही किती चाळीस वर्षापासून ही शेती करू राहिलो, आजकालची नाही करीत ना.
त्यांनी आमच्यावर अत्याचार केलेला आहे. हा आमची अधिकाऱ्यांनी मोजणी न केल्याने नसताना त्यांनी आमचं अतिक्रमण केलंय. आम्हाला अधिकाऱ्यांनी कुठलीही निशाणी दाखवली नाही.
आमच्यावर सरपंचांनी हा चुकीचा न्याय केला.
आज आमचं हे
तुमची काय मागणी आहे आता?
असा करायला आमची नुकसान झालेली तेवढी भरपाई द्यावा.
आमची नुकसान भरपाई द्यावं,
सरपंच पद रद्द करेल.
सरपंच रद्द करावं.
सरपंच पद रद्द करण्यात यावा.
आणि यांनी हा एक सगळं राजकीय याच्यातून केलेलं आहे दांडकशाहीमध्ये.
सगळं चुकीचं आहे. सरपंच पद हे गावाला स- सुधारणा करायसाठी राहती का असे चुकीचे कामं करायसाठी राहती? सरपंच माणूस का करतो?
त्याचं पद रद्द करण्यात यावं.
एक एक मत का मिळवितं? काही नाही, आपल्या गावची सुधारणा करावा का असे
गावाजवळ
त्यांनी
चुकीचे कामं
मारामारी
सगळं हे
करावा?
करायला
हं?
बेकायदेशीर केलंय आमचं.
सरपंच लागतो का?
हे चुकीचं सगळं काम करून ठेवलं.
सरपंच सांगायचं काम आहे.
काही गावात सुधारणा तर नाही केल्या, पण गावाची सगळी विल्हेवाट लावली. हं?
आम्हाला गावाशी काय घेणं नाही, पण त्यांनी हा आमचा गुन्हा काढलेला आहे.
आमचा गुन्हा काढला असं
आमचा गुन्हा काढला, असं नव्हतं करायला पाहिजे.
हा हा गुन्हा काढला, बाकी दुसरं काही नाही. काही नसताना केलेलं आहे. आमचं क्षेत्रही दाखवलेलं नाही.
आमचं क्षेत्र दाखवलं हे सांगा ना तुम्ही.
बघितलेत का या शेतकऱ्यांचे हाल? हे करून थांबेल तो सरपंच कसला? त्याच लगोलग असणाऱ्या शेतकरी गणपत रावसाहेब शिंदे तसंच हेमंत रावसाहेब शिंदे यांच्या उभ्या द्राक्ष बागेवर तसंच टोमॅटो पिकावर या ठिकाणी सरपंचानं जेसीबी फिरवत तेही नेस्तनाबूत केलं. मुख्यमंत्री साहेब, बघा काय म्हणतायत तुमच्या लाडक्या बहिणी.
जोशी म्हणते साहेब, ठीक आहे, आम्ही समजू शकतो की ही आमची जमीन अतिक्रमणात आलेली आहे, गायरान गायरान लगत आलेली आहे, पण उभ्या पिकात असं ही अशी दोन बिघ्याची नुकसान करण्याचा हक्क सरपंचाला आहे का?
आता
तुम्ही एकीकडे आम्हाला पंधराशे रुपये देता आणि आमचा तोंडाकडे आलेला घास काढून घेता. आमची नुकसान भरपाई कोण भरून देणार आहे? आता आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही मंत्रालयाच्या इथे येऊन उडी मारणार आहे. बंदोबस्ताच्या याच्यात ही गायरान गावठाची जमीन काढण्यात आलेली आहे. आम्ही ती अतिक्रमणाची जमीन अशी पीक काढून घेतल्यानंतर रिकामी करून देणार होतो. आम्हाला कोणत्याही प्रकारचा नोटीस हवं, कोणत्याही प्रकारचं काही न पुर पुरावा नाही न देता त्यांनी आमच्यावर अतिक्रमणाचं हे केलेलं आहे.
बसून
डायरेक्ट अतिक्रमण.
हे बघा साहेब, आमची ही द्राक्ष बाग चुकून गायराना लगत क्षेत्रात लावलेली गेली, तर आम्ही ती काढून द्यायला तयार सुद्धा आहे. पण आम्ही सरपंचांना विनंती केली की हे आम्ही हे पीक काढल्यानंतर आम्ही स्वतःहून मोजणी मोजणी करून तुमचं क्षेत्र भरल, आमचं क्षेत्र भरल, आम्ही त्यानुसार तुम्हाला ते गायरान क्षेत्र काढून देणार होतो. पण सरपंचांनी न ऐकता तिथून मशीन लावलं तर थेट पुरा बाग काढून टाकलाय. आमचे जवळजवळ तीन तीन बिघ्याचे नुकसान झाले आणि पोलीस प्रोटेक्शन खाली हे काम झालेलं आहे.
पोलीस पोलीस.
स्वतः तलाठी मॅडम, सर्कल व ग्रामसेवक यांची मान्यता होती की हे पीक काढल्यानंतर तुम्ही तोडून द्यावे. पण सरपंचांचा एकच उद्देश होता की हे तोडणेच जावे.
सरपंचाने असं का केलं का?
सरपंचांचा हा काय कट कारस्थान आहे का काय आहे त्यांच्या जीवाला माहीत.
पण हे एवढे नुकसान म्हणजे आमचे सरपंच आहे ना, म्हणजे एक वर्षाचा कालावधी झाला असेल, दोनदा सेंटरला जाऊन येले, त्यांची न्यूज सुद्धा आहे. लाच घेतल्या कारणाने सीडीच्या याच्यात चौदा हजार चौदा हजार त्याच्यात अतिशय म्हणून अशी माणसाची व्यक्ती होती, ग्रामसेवक होती ती, ते या दोघांनी चौदा हजार रुपये सीडी चॅनल होते, सात सात हजार रुपये वाटण्या कारणाने सेंटरला जाऊन आलेले सहा महिन्यासाठी.
आता तुमची काय मागणी?
आमची हीच मागणी आहे का आम्ही हे काढून देणारच होतो, पण आता हे जे नुकसान आहे ही भरपाई कोण करून देणार आहे आम्हाला?
आमची नुकसान भरपाई पाहिजे. हा, सरकार देणार का?
हा हाता तोंडाशी आलेला घास, हे द्राक्ष बागच नाही, आमचे टोमॅटो सुद्धा उद्ध्वस्त करून टाकले यांनी.
याची दखल घ्यावं बुवा असं,
झेंडू, कोबी, डाळिंब लावलेले बाग सगळं उद्ध्वस्त करून टाकलंय.
याची दखल घ्यावं असं सांग ना.
फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब, आता हे कसं, हे तुमच्या राज्यात काय चाललंय?
याची दखल करण्यात यावी, चौकोन याची कसून चौकशी व्हावी.
हा, तुम्ही एकीकडून सरकार सरकार शेतकऱ्यांना पीक विमा देता आणि त्यांचं पीक असं काढून नाही घेता, हा कोणता न्याय आहे?
बोला तुम्ही.
फडणवीस साहेब, महाराष्ट्रासाठी तुम्ही आता हे असं आमच्या सरपंचांनी आम्हाला सांगितलं, काल आम्ही चार तास मशीन लावून धरलं तरी आम आमच्यासाठी ते थांबायला तयार नाही. दोन भावांची वाटणी झाली तरी उभ्या पिकामध्ये वाटा हिस्सा घ्यायला थोडं थांबावं लागतं सहा महिने. आम्ही चार चार तास मशीन तयार उभं केलं. सर्कल तलाठी मॅडम, सर्कल भाऊसाहेब, सर्व भाऊसाहेब असताना, सर्वांची पोलीस पी एस आय असताना, सर्वांची मागणी असताना ते म्हणत तुम्हाला दोन महिने थांबून तुम्हाला नंतर काढून देणार आहे, तुम्ही थांबा. तरी आमच्या सरपंचाने ऐकलं नाही. याच्यासाठी तुम्ही अट्टहास केलेला आहे का मरा महाराष्ट्रासाठी? म फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, आमची झालेली नुकसान भरपाईसाठी अवश्य असे काहीतरी आम्हाला हे करा. आम्हाला आता आत्महत्येची वेळ आलेली. या सरपंचासाठी काही नाही नाही झालं तुमच्या देखत मी आत्महत्याचा सदर याच्यामध्ये इशारा देतो. आम्ही मुंबईला येणार आहे महाराष्ट्रात, तिथं मंत्रालयामध्ये आत्महत्याचा प्रयत्न एक आत्महत्या करणार म्हणजे करणारच आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय योग्य करता येईल ना फडणवीस साहेब, याची दखल घ्या म्हणजे घ्याच. पण मुल एक मुलगा मुलगी एकच आहे, सदर मुलगी लग्नाजोगी आहे आणि असे हे झालं आम्ही तयार असताना आमच्यावर असे अत्याचार होत असेल, पोलीस प्रशासन घेऊन जर समजा तुम्हाला हे होतं आदेश होता, तुम्हाला प्र पोलीस प्रोटेक्शन घ्यायची गरज नव्हती. आम्हाला काही आदेश न देता अचानक पन्नास साठ पोलीस आणून आमच्या असा हे केलेलं आहे. आणि आज अचानक आमचं नुकसान होऊन गेल्यानंतर दुसऱ्या गायरानामध्ये मशिनरी बंद झालेली मॅडमच्या याच्यानुसार, त्याच्यामुळं हे आम्हाला याची तात्काळ नुकसान आम्हाला ती नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
मुख्यमंत्री साहेब, कृषी मंत्री साहेब, तुम्हाला हे दृश्य बघून नक्कीच कळवळा फुटेल, पण येथील सरपंचाला हा कळवळा का नाही फुटला हा प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय.
या शेतकऱ्यांची फक्त एकच चूक झाली, त्यांनी सरपंचाच्या विरोधात काम केलं आणि त्याचा बदला सरपंचानं घेतला. राजकीय वैर समोर ठेवून सरपंच गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या विरोधात गेलेल्या सर्व शेतकरी गावकऱ्यांवर अन्याय अत्याचार करून एक प्रकारे इंग्रजांची जुलमी राजवटच या महाराष्ट्रात सुरू असल्याचं दाखवून देतोय. बघा, गावकरी आपलं पीक वाचवण्यासाठी धडपड करत असताना विकृत मनोवृत्तीचा सरपंच कसा हसतोय.
तुझ्या काही घेऊन टाक, मग भरून दे ना.
घेऊन टाक नाही, भरून देणे, भरून देणे.
तुम्ही मोजणी कर ना दादा अगोदर, मग मोजणी कर त्या दिवशी होईल ना.
नाही नाही, मो- मोजणी करेलच ना मी. पण मी आज काय म्हणतोय, माझा खुटा तिथं आहे ना.
अरे तिकडे कसं आहे, त्यांनी इकडे दाखवलं आणि तू कुठं तिकडे दाखवतो?
हा, झालं झालं झालं. मी काय म्हणतोय, जर नुकसान झाली तर तुम्ही भरून द्याल का?
नाही कसं
ग्रामपंचायत भरून देणार का?
मला नाही योग्य वाटत.
ग्रामपंचायत भरून देणार का? माझ्या झाडाचे नुकसान झालं, झाडाचे नुकसान भरून देईल ना?
कशाची? हा देईल ग्रामपंचायत भरून देईल.
बर, बोलून घ्या, पाच मिनिटं बोलून घ्या.
त्या मोजणीवाल्याला परत बोलून घ्या बरं.
आता तो गेलाय, आता नाही येणार.
तसं नाही, त्यांचं काम आहे दिवसभर थांबण्याचं.
इकडं नाही, इडं नाही, अशी कशी मोजणी हो?
थांब ना.
जाऊ नको तू, मी तुला काय सांगते, काढायचं असेल काढून घेऊ दे, घेऊ दे काढून, काहीच बोलू नको.
तिकडं प्रत्येक गटाच्या हद्दी पुन्हा दाखवल्या तिकडं,
अहो डायरेक्ट तो
शांत बस
पण मग मध्ये गट आहे ना.
पॉईंट तो पॉईंट दिला नाही.
या बरं, या इकडं.
असं काय करताय?
बर का, जाऊ
दोन मिनिटं.
तुमच्या गटाने इथे काढू मला काही मिळवत नाही काही.
दे, शांत बस, करू दे त्यांना काय करायचं. सुशांत काहीच बोलू नको, शांत
नाही नाही, मी नाही बोलणार.
निशाणी दिसती तिकडून, निशाणी दिसती,
अजिबात त्यांना पण सांग, काही बोलू
हे तुम्ही रिकाम ते
तुम्हाला का नुकसान नाही करू.
रिक नाही, आम्ही मोजणारच आहे, ते मोजण्याचा वाद नाही.
तुम्ही रिकाम ते करू नका, कशाला ते करताय? हं? अहो एकच काढलं, एकच नाही
नाही,
अहो
काढलं तर ते ऐकायला
काढण्याबद्दल आमचं
दडदडीत माळे बाबा
गुन्हा लावतील, असं
दुमत नाही ना.
तो दा तो तो मोठा दगड आहे ना, माळे बाबांची निशाणी ठोकेल होती दडदडीत.
काय करताय? अहो मी काय म्हणतो, तुम्हाला मोजण्या करा, तुमच्या मोजण्याला का आम्ही बंधन केलं का?
पण मग तुम्ही मध्ये घ्या ना समजून थोडं, जाऊ द्या ना.
अहो कसं समजून गेला? त्याने जे दाखवलं तेच आज तुमचं इकडे घेतलं का, तो म्हणाल तिकडं, तो म्हणाल तिकडे. मी एकटा काय करू दादा? हा? मी गणपत मामाकडे तुम्हाला अर्ज दिला होता, त्या लोकांनी दिल्या दिल्यात.
तुला मागाच म्हणलो तो ही निशाणी दाखव, तिकडं काढला ना मग बोंबलो तो.
कशाला तुम्ही ते करताय उगीच?
तुला मागा काय मी काय थांबवली ती मोजणी, इकडं निशाणी दाखव त्या.
इकडे निशाणी ना आमची जुनी.
अहो तुमचा गट एक आहे, त्याच्यात तुमचे पोट हिस्से झाले, असं काय करता तुम्ही?
ब- पण इकडे नुकसान झाली तर ग्रामपंचायत भरून देणार.
हा देईल ना भरून, तुम्ही मोजणी करा, सिद्ध करा, तुमचं कुठं निघत.
हा हा हा,
मग माझं काय तुम्हाला दुमत आहे का तुमची मोजणी करायला?
बर बर, चालेल चालेल.
हा करायची ना.
या सर्व शेतकऱ्यांनी एकच मागणी केली असून या सरपंचाला तातडीनं पदावरून हटवावं, तसंच आमच्यावर झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देखील सरपंचानं स्वखर्चानं द्यावी अशी मागणी केली आहे.